ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आपले हिंदू पंचांगानुसार मराठी महिन्यातील प्रत्येक तिथीला एक विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. प्रत्येक महिन्यात काही ना काही सण उत्सव आपण साजरे करत असतो, परंतु आपल्या हिंदू धर्मात सगळ्यात महत्त्वाचा आणि पवित्र महिना म्हणून ओळखला जाणारा महिना म्हणजे श्रावण महिना अगदी थोड्या दिवसात सुरू होणार आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये हा श्रावण महिना कधी सुरू होणार आहे, श्रावण महिन्यात किती सोमवार येत आहेत, पहिला सोमवार व शेवटचा सोमवार कधी येत आहे, त्याचबरोबर या महिन्यामध्ये कोणकोणते महत्त्वाचे सणवार येणार आहेत, श्रावण महिन्याचे महत्त्व, त्याचबरोबर सोमवारी कोणती शिवामूठ आपल्याला व्हायची आहे, त्याचबरोबर इतर महत्त्वपूर्ण माहिती देखील आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्रावण महिन्यात भाविक भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करतात. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी भाविक उपवास करतात आणि शुद्ध मनाने भगवान शिवशंकरांची पूजा केली जाते. विवाहित स्त्रिया श्रावणातील प्रत्येक मंगळवारी मंगळागौरीचे व्रत करतात आणि तर काही मुली इच्छित पती मिळवण्यासाठी भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हे सोमवारचे व्रत करतात. श्रावणात कावड यात्रा देखील खूप प्रसिद्ध आहे, ज्यामध्ये भक्त पवित्र गंगाजवळील विविध धार्मिक स्थळांना भेट देतात आणि तेथून गंगाजल आणतात आणि ते शिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकरांना अर्पण केलं जातं. तर आता आपण हा श्रावण महिना दोन हजार चोवीस मध्ये कधीपासून सुरू होत आहे तर ते जाणून घेऊया. तर यंदाचा जो श्रावण महिना आहे तर तो खूप खास मानला जात आहे, कारण हा श्रावण महिना भगवान शिवांच्या दिवशीच म्हणजेच सोमवारपासूनच सुरू होत आहे. यंदाचा श्रावण महिना पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुरू होणार आहे आणि तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संपणार आहे. यंदा पाच श्रावणी सोमवार येत आहेत. तर श्रावणातील पहिला जो सोमवार येत आहे तर तो पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी येत आहे आणि याच दिवसापासून श्रावण महिन्याला देखील सुरुवात होत आहे. तर दुसरा श्रावणी सोमवार हा बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी येत आहे. तिसरा श्रावणी सोमवार हा एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी येत आहे. चौथा श्रावणी सोमवार हा सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी येत आहे. तर पाचवा श्रावणी सोमवार हा दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी येत आहे आणि या शेवटच्या सोमवारी अमावस्या देखील येत आहे आणि त्यानंतर हा श्रावण महिना संपणार आहे. तर आता आपण श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी शिवलिंगावर कोणती शिवामूठ अर्पण करायचे आहे तर ते जाणून घेऊया. तर पहिला जो सोमवार येत आहे तर तो येत आहे पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आणि त्या दिवशी आपल्याला शिवलिंगावर तांदूळ ही शिवामूठ अर्पण करायची आहे. त्यानंतर दुसरा जो सोमवार येत आहे तर तो येतोय बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी. दुसऱ्या सोमवारी शिवामूठ आपल्याला अर्पण करायची आहे तर ती आहे तीळ. त्यानंतर तिसरा सोमवार येत आहे एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आणि त्या दिवशी शिवामूठ आहे गहू.
त्यानंतर चौथा जो सोमवार येत आहे तर तो त्या दिवशी आपल्याला शिवलिंगावर शिवामूठ म्हणून मूग अर्पण करायचे आहेत. आणि पाचवा जो सोमवार येत आहे तर त्या पाचव्या सोमवारी म्हणजे तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शिवामूठ असणार आहे सातू म्हणजेच जव. तर ह्या ज्या पाच शिवामुठी आहेत तर ह्या प्रत्येक सोमवारी आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत. आणि हा पाचवा जो सोमवार आहे तर त्या दिवशीच येत आहे अमावस्या आणि या दिवसापासूनच श्रावण महिना हा समाप्त होणार आहे. तर यंदाचा श्रावण महिना हा खूप खास असणार आहे, कारण श्रावण महिन्याची सुरुवातच ही सोमवारपासून होणार आहे आणि सोमवार हा देवांचे देव भगवान भोलेनाथांना समर्पित असून या श्रावण महिन्यामध्ये भगवान भोलेनाथांची माता पार्वतीची विधिवत पूजा केली जाते आणि त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्यावर आपल्या कुटुंबावर सदैव राहावा यासाठी त्यांना प्रार्थना देखील केली जाते. त्याचबरोबर हा श्रावण महिना धार्मिकदृष्ट्या देखील खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण या महिन्यामध्ये विनायक चतुर्थी, नागपंचमी, शीतला सप्तमी, दुर्गाष्टमी, पुत्रदा एकादशी तसेच नारळी पौर्णिमा, संकष्टी चतुर्थी, कालाष्टमी, अजा एकादशी, शनी प्रदोष व्रत, मासिक शिवरात्री असे हे सर्व महत्त्वाचे सण उत्सव येत असतात आणि या सर्व व्रत उत्सवामुळे श्रावण महिन्याला अधिक महत्त्व प्राप्त होत असतं. त्याचबरोबर हिंदू पौराणिक मान्यतेनुसार असं म्हटलं जातं की देवशयनी एकादशीला ब्रह्मांडाचे पालन करते श्रीहरी विष्णू क्षीरसागरात योगनिद्रेत जातात आणि यासह ते विश्वाच्या संवादाची लगाम भगवान भोलेनाथ नाथांच्या हातात देतात आणि भगवान भोलेनाथ सर्व भक्तांचे गाऱ्हाणे ऐकून घेतात आणि या महिन्यात भगवान भोलेनाथांना जल अर्पण केल्यानं ते प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व भक्तांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करतात असं म्हटलं जातं. तर आता आपण या श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी भगवान शिवांची पूजा कशा प्रकारे करायची आहे पूजाविधी जाणून घेऊया. तर श्रावण महिना हा भगवान भोलेनाथांना अत्यंत प्रिय असल्यामुळे या काळामध्ये जर आपण भगवान शिवांची जर पूजा केली तर त्याचं आपल्याला इच्छित फळ प्राप्त होत असतं आणि त्यामुळं आपल्या कुटुंबाची आपल्या घराची प्रगती होते, भरभराट होते. त्याचबरोबर आपल्याला सौभाग्य प्राप्त होतं आणि आपल्या सर्व आर्थिक समस्या देखील दूर होतात असं म्हटलं जातं. तर या श्रावण सोमवारी सकाळी म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर उठून नित्यकर्म आटोपून स्नान करायचं आहे. त्यानंतर गंगाजल किंवा आपल्या एखाद्या पवित्र नदीचं पाणी आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. त्यानंतर सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. त्यानंतर व्रताचा संकल्प करायचा आहे. त्यानंतर आपले देवघर पूर्णपणे स्वच्छ करून आपल्याला देवघरातील देवी देवतांची आपल्या इष्टदेवतांची पूजा करायची आहे आणि त्यानंतर भगवान शिवशंकरांची पिंड आपल्याला एका ताटामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर शिवलिंगावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर हा अभिषेक करत असताना प्रथम पाण्याने, त्यानंतर तुम्हाला दुधाने आणि त्यानंतर पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आहे. तुम्ही दूध घेत असताना गाईचं दूध घ्यायचं आहे. त्यानंतर भगवान भोलेनाथांना प्रिय असणारे पांढरी फुलं, त्याचबरोबर अक्षदा, कुंकू, बेलाची पानं, धतुरा हे सर्व अर्पण करायचं आहे आणि भगवान भोलेनाथांसमोर आपल्याला तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. पूजा करत असताना भगवान भोलेनाथांचं नामस्मरण करायचं आहे. त्याचबरोबर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या त्यांच्या बीजमंत्राचा आपल्याला जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे. आणि शिवलिंगावर ज्या सोमवारी जी शिवामूठ असेल तर ती शिवामूठ आपल्याला अर्पण करायची आहे. आता ही शिवामूठ अर्पण करत असताना जी आपण धान्याची मूठ आपल्या हातामध्ये घेतलेली आहे तर ती शिवलिंगावर आपल्याला उभी धरायची आहे आणि ती अर्पण करायची आहे, व्हायची आहे. ही शिवामूठ वाहत असताना शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा ननंद जावा भ्रतारा नावडतीची आवडती करे देवा असं म्हणत ही जी शिवामूठ आहे तर ती शिवलिंगावर आपल्याला व्हायची आहे. त्यानंतर भगवान भोलेनाथांची विधिवत आपल्याला पूजा करायची आहे, नामस्मरण करायचं आहे. हात जोडून आपली जी काही इच्छा मनोकामना असेल तर ती पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर भोलेनाथांची आरती म्हणायची आहे आणि हे सर्व झाल्यानंतर पूजन झाल्यानंतर आपल्याला कहाणी देखील वाचायची आहे. आणि दिवसभर उपवास करून संध्याकाळी देवाला म्हणजेच भगवान भोलेनाथांना बेलपत्र वाहून आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. त्याचबरोबर नवविवाहित वधू लग्नानंतर पाच वर्षापर्यंत श्रावणातल्या दर सोमवारी शिवामूठ वाहतात. पहिल्या सोमवारी मुठभर तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जवस आणि पाचवा सोमवार जर आला तर सातूची शिवामूठ या शिवाला अर्पण करत असतात. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये दोन हजार चोवीसमध्ये श्रावण महिना कधी सुरू होणार आहे, कधी प पर्यंत हा श्रावण महिना असणार आहे, शेवटचा सोमवार कधी, त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये किती सोमवार येतात, कोणकोणत्या सोमवारी आपल्याला कोणकोणती शिवामूठ अर्पण करायची आहे, श्रावण महिन्याचे महत्त्व काय आहे, पूजाविधी कशा प्रकारे करायची आहे, या सर्व विषयीची महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. तर पहिला सोमवार हा श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवशीच म्हणजे सोमवारीच सुरू होत आहे. तर पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी समाप्त होत आहे. त्या दिवशी येत आहे अमावस्या आणि त्या दिवशी देखील शेवटचा सोमवार येत आहे. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.